महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरती जो इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये जो खोटा गुन्हा दाखल झाला होता, त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं इंदापूर पोलीस स्टेशनच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन त्या ठिकाणी कालपासून सुरू करण्यात आलं होतं. त्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पोलीस प्रशासनानं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की चुकीच्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी काही करणार नाही, सगळ्याचे पुरावे वगैरे शोधून त्यामध्ये आम्ही योग्य ती कारवाई करू, कोणावरही अन्याय केला जाणार नाही, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलं. आणि पोलीस प्रशासनाने विनंती केली की आपलं जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन आपण स्थगित करावं. त्यामुळं आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने जे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं होतं ते आंदोलन आम्ही त्या ठिकाणी तात्पुरतं स्थगित करत आहोत. धन्यवाद.